सपोर्ट करणारे आमचे STC Neeraj family यांना पण खूप खूप धन्यवाद करते. आणि तसेच आम्हाला म्हणजे बिझनेस करण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे NTC Akshay Gorankar sir. त्यांचं वय आहे 26 वर्षे आणि ते सर बिझनेस करू शकतात आणि महिन्याचं इन्कम 3.75 लाख रुपये घेऊ शकतात. कारण माझा पण मुलगा तसाच त्यांच्यासारखा आहे, म्हणून मला असं वाटतं की माझा पण मुलगा त्यांच्यासारखं बिझनेस करू शकेल, म्हणून जास्त उत्साहानं हा बिझनेस मी रन करत आहे. तर NTC Akshay Gorankar सरांना पण खूप खूप धन्यवाद मानते. आणि तसेच आपले RTC Wagle family यांचे पण खूप खूप धन्यवाद मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.
आता मॅडमनं तर बऱ्यापैकी आमच्याबद्दलची माहिती दिलेली आहे, तरी पण माझा परिचय देतो. माझं नाव सखाराम बोबडे पडेगावकर. मी पडेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावचा आहे. गेल्या 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोबाईल शॉपी चालवणे, शेती करणे, राजकारण, समाजकारण, गावच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणे आणि त्याचबरोबर लोकसभेची निवडणूकसुद्धा लढवणे हे काम राजकारणामध्ये मी केलेलं आहे. आणि बघा, एक सामान्य कुटुंबातला माणूस आणि लोकसभेची निवडणूक लढवायची म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे किंवा माझे स्वप्न अगोदरच मोठे होते किंवा आपल्याला काहीतरी मोठं करायचे ह्या परिस्थितीमध्ये. या शोधामध्ये असतानाच तो लोकसभा लढवण्याचा वगैरे निर्णय घेण्यात आला आणि ती लढवली. आणि हे करत असतानाच आमच्या गावचे आव्हाड साहेब आणि आव्हाड मॅडम यांच्या संपर्कातून आम्हाला ह्या बिझनेसची माहिती मिळाली. आणि आम्ही एकाच गल्लीत राहिल्यामुळं त्यांनी घराच्या बाहेरून शेताकडे जाताना म्हणा किंवा बाहेर बिझनेसच्या निमित्ताने म्हणा किंवा परत आणखी घराकडे जाताना, म्हणजे आपण म्हणतो तो सोप्या भाषेमध्ये किंवा दाराला साल न ठेवणे, बरोबर ना? तर एवढ्या आमच्याकडे चकरा मारल्या. आणि बऱ्याच वेळा मग त्यांनी फोन करायचा कुठे आहेत म्हणून, मी घरी असताना पण सांगायचं किंवा मी बाहेरच आहे, मी मिटिंगमध्ये, मी तहसीलला आहे असं सांगायचं. पण मी त्यांना घरी काय येऊ द्यायचे नाही, घरी येऊन काय काय. बऱ्याच वेळा ते आले पण मी बाहेर आहे म्हणून सांगितलं, ते घरी आले, पण तरी पण ते मला काय म्हणले आणि त्यांनी आले पण मी त्यांचं काय ऐकून घेतलं नाही. मग असं चलत चलत बऱ्याच वेळा येऊ लागल्यानंतर असं लक्षात आलं की बा चला आपण यांचं आमच्या घरी चर्चा झाली किंवा आपण ऐकून घेतलं पाहिजे, बघितलं पाहिजे. तर यांचं ऐकून घ्यायचा हेतू एवढाच होता की बाबा त्यांच्या घरी 2-4 मतदान आहेत आणि आपल्याला ग्रामपंचायतला कामाला येतील किंवा त्यांच्यासोबत राहिलं तर, बरोबर की नाही? आपल्याला निवडणूक नाही लढवायची, पण आपल्याला गावात कोणाला पाडायचं आणायचं असेल तर हे आपल्याजवळ राहतील, एवढ्याशा साध्या हेतून त्याचं ऐकायला सुरू केलं. आणि हे करत असताना मग त्यांनी प्लॅन सांगितला आणि अक्षरशः मला सांगायला आनंद वाटेल की प्लॅन पाहिल्यानंतर आव्हाड मॅडम आणि नीरज मॅडम यांनी आम्हाला हा प्लॅन सांगितला. हे सांगितल्यानंतर अक्षरशः 4 दिवस आम्ही झोपलो नाही सर.
का झोपलो नाहीत की आम्ही या बाजूने झोपलो नाहीत किंवा आपण काय कारण सांगून यांना सांगितलं पाहिजे किंवा मला हे नको म्हणून. आम्ही शोधू लागलो 4 दिवस किंवा काय सांगायचं यांना नको म्हणून, हे एक कारण होतं. आणि दुसरं कारण असं होतं की मी आतापर्यंत बरेच प्लॅन पाहिले होते, असा प्लॅन कसा तयार होऊ शकतो, इतका सोपा, इतका साधा आणि इतकं लोकांचं हित करणारा प्लॅन कसा तयार होऊ शकतो याचं नवल वाटलं. आणि हे आम्ही अभ्यास करत 4 दिवस अक्षरशः आम्ही दिवसा पण झोपलो नाही आणि रात्री पण झोपलो नाही. मग हे करत करत असताना परत ते आले आणि ते पैसे मागितले. मग पैसे मागितल्यानंतर पैसे नाहीत म्हणून सांगितलं आणि त्यांना 2000 रुपये भरायला लावले आणि त्याच ह्याच्यावर हा बिझनेसला सुरुवात झाली आणि इतक्या दिवसामध्ये या रँकवर येऊन पोचलो आहोत. तर बघा, सामाजिक काम करत असताना, हे करत असताना आमचे RTC Wagle madam, NTC Akshay sir यांची जेव्हा चर्चा झाली, त्यांच्यासोबत नीरज मॅडमने आम्हाला त्यांच्यासमोर जेव्हा नेऊन बसवलं तर तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुम्ही जे काम करतात ना तेच काम करा, उलट ते काम करताना तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे समाजकारणामध्ये काम करत असताना कोणाच्या मदतीला जाणं, आता इथं राजकारणाचे बादशहा म्हणून आपले ढवळे सर उपस्थित आहेत, तर राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाला असं वाटतं की गावात कोणाची म्हैस जरी येली की त्या शेतकऱ्याने म्हणावं किंवा ह्याच्यामुळेच येली आणि आमचा सत्कार करावा, अशी राजकारणातल्या माणसाची अपेक्षा असते. काही झालं तर त्याचं श्रेय मला मिळालं पाहिजे ही राजकारणातल्या माणसाची अपेक्षा असते. आणि हे जेव्हा माझ्या अपलाईननी हेरलं तर मला खरं खरं त्याचे खूप धन्यवाद मानावे वाटतात की आपल्या ह्या 2-3 जिल्ह्यातलं असं एकही तालुक्याचं किंवा जिल्ह्याच्या ठिकाण राहिलं नाहीये की आमचा सत्कार झाला नाही. याबद्दल मी खरंच त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्यात. मग सेलू, परभणी, गंगाखेड, नांदेड अशा भरपूर ठिकाणी आमचा आहे. तसंच आम्ही आता 2 महिने झाले DTC होऊन सर, पण आमचा न्यू ब्रँड DTC म्हणून त्यांचा सत्कार करणं चालूच आहे. बघा, राजकारणामध्ये एक हात पडावा म्हणून 8 दिवस बेजार व्हायचं, कुठं बी जावा, कोणतरी बाबा सत्कार करेल का, कुठं मग नाव घेतलं जाईल का, पण इथं नको म्हणलं तरी ते सत्कार करत आहेत. म्हणजे आता इथं आमचे मित्र आलेले आहेत इम्रान खान, ते पण राजकारणामध्ये होते, त्यांनी निवडणूक लढवली. तर राजकारणामध्ये सत्कारासाठी किती झगडावं लागतंय आणि इथं सत्कार मान सन्मान हा फुकट मिळतो. आणि खरं तर मी पैशासाठी ह्याच्यामध्ये आलोच नव्हतो, आम्ही आलो होतो मान सन्मानासाठी आणि लोकांच्या मदतीसाठी. ते तर आता मी करू शकत आहे. माझ्या माध्यमातून भरपूर लोकांना आपण रोजगाराचा मार्ग दाखवण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. आणि या कामामध्ये आम्हाला सर्व मदत करणारे आव्हाड फॅमिली, नीरज फॅमिली, तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आमच्या गावाचे जावई असलेले आनंद अवचार सर यांच्यासाठी पण टाळ्या वाजवाव्या, कारण त्यांचं नाव ऐकून त्यांचे सासरे आणि आमचे वडील हे दोस्तच आहेत, तर त्यांचं नाव ऐकून आम्ही हा सुरुवातीला हा बिझनेस सुरू केला होता किंवा ते आहेत म्हणजे वा काहीतरी ह्याच्यामध्ये आहे. तर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा बिझनेस सुरू आहे. तर मित्रांनो, इथं जे कोणी नवीन लोक आलेले आहेत तर त्यांनी फक्त एकच करायचे, आपण जे काही कोण्या एखाद्या दुकानावर फवाराची औषधं किंवा किराणा माल भरतो त्या दुकानावर न घेता फक्त या आयुष्यात एकदा इथं घ्यायचं आहे आणि आपल्या प्रगतीच्या मार्गाला सुरुवात होणार आहे आणि इथून पुढे आपल्या हातात आहे. आता इथं बरेच जण नोकरीला आहेत. आता आमचे जावई साहेब, लांडे साहेब महावितरण मोठे मोठे अधिकारी आहेत. त्याचबरोबर कसबे सर शिक्षक आहेत, ढोळे सर आहेत. 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख पगारवाले इथं माणसं आहेत. पण यांच्या पगाराला जो चेक आहे त्या चेकवर आकडा टाकायचा अधिकार यांना नाहीये. बरोबर ना सर? यांच्या कोणाला जरी वरिष्ठाला आहे की ह्याला किती पगार द्यायचा, पण या बिझनेस मधला जो चेक आहे ते या चेकवर किती आकडा टाकायचा हा अधिकार स्वतःला आहे. हा नोकरी आणि त्या बिझनेस मधला फरक आहे. तरी आपण ह्या ज्यांच्यासोबत आला त्यांच्यासोबत बसून हा बिझनेस एकदा परत एकदा समजून घ्यावा आणि या बिझनेसला सुरुवात करावी. या बिझनेस.